अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं एएमसी ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलचा शुभारंभ संपन्न झालाय. महापालिकेच्या माध्यमातून नगरकरांना सुखसुविधा देण्याचं काम करत असून मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढून अंतर कमी करण्यासाठी मनपाच्या वतीनं एएमसी ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात आलंय. या माध्यमातून नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी आता मदत होईल. तसेच मनपाच्या वतीनं राबविण्यात येत असलेले उपक्रम लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी मदत होईल, असं प्रतिपादन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं एएमसी ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलचा शुभारंभ आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंडे, प्रियंका शिंदे, निखिल फराटे, सहाय्यक आयुक्त मेहर लहारे, मुख्य लेखाधिकारी सचिन धस, मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, संगणक विभाग प्रमुख अंबादास साळी, शहर अभियंता मनोज पारखे, अभियंता श्रीकांत निंबाळकर, प्रसिद्धी अधिकारी शशिकांत नजान, डॉक्टर सतीश राजूरकर, अग्निशमन विभाग प्रमुख शंकर मिसाळ, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, प्रभाग अधिकारी नानासाहेब गोसावी, राकेश कोतकर, श्याम गोडळकर, विद्युत विभाग प्रमुख जयेश कोके, मनपा शिक्षण विभागाचे जुबेर पठाण, कामगार विभागाचे क्षेत्रे, स्टोअर विभाग प्रमुख अशोक जाधव, संगणक विभाग शेखर बनकर आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, अहमदनगर महानगरपालिकेतर्फे महानगरपालिका हद्दीतील नागरिकांसाठी विविध प्रकारची विकास कामे केली जातात. संबंधित कामाची, सेवांची आणि उपक्रमाबाबतची माहिती नागरिकांना समजण्यासाठी विविध समाज माध्यमांचा उपयोग करण्यात येतो. यात वृत्तपत्र, radio, T V channel, official website, Facebook, Instagram, Twitter, YouTube channel आदींचा वापर करण्यात येतो. परंतु आज प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल असून त्यामध्ये सर्वात प्रभावी माध्यम म्हणून व्हॉट्सअप वापरण्यात येत आहे. त्यामुळे अहमदनगर महानगरपालिकेतर्फे नागरिकांच्या सोयीकरिता आणि लवकरात लवकर नागरिकांशी संवाद साधण्यासाठी एएमसी ऑफिशियल अहमदनगर महानगरपालिका हे व्हॉट्सअप चॅनल चालू करण्यात येत आहे. अहमदनगर महानगरपालिका आणि शहरातील महत्त्वपूर्ण माहिती, आवाहन, सूचना, नागरी सेवा आणि इतर गोष्टींच्या ताज्या अपडेट्स मिळण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी या चॅनलला फॉलो करावे. एएमसी ऑफिशियल अहमदनगर महानगरपालिका व्हॉट्सअप चॅनल फॉलो करण्यासाठी नागरिकांनी महानगरपालिकेतर्फे प्रसिद्ध केलेल्या क्यू आर कोड स्कॅन करून फॉलो करावे किंवा विविध ई माध्यमांवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या लिंकवर क्लिक करून फॉलो करावे आणि आपल्या व्हॉट्सअपमधील अपडेट्स ऑप्शनद्वारे अहमदनगर महानगरपालिकेशी कनेक्ट राहावे.
असं मी पुन्हा एकदा नागरिकांना आवाहन करीत आहे, असं आयुक्त यशवंत डांगे यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी प्रास्ताविक करताना सांगितलं, आयुक्त यशवंत डांगे यांनी अहमदनगर महानगरपालिकेत विविध स्वरूपाच्या सेवा नागरिकांना देण्याच्या दृष्टीने पहिल्या दिवसापासून कामाला सुरुवात केली आहे. आयुक्त डांगे हे स्वतः दिवस रात्र शहरात फिरून आणि स्वतः काम करून कर्मचारी वर्गास प्रोत्साहन देतात. त्याचाच एक भाग ई गव्हर्नन्स अंतर्गत नागरिकांना सेवा देण्यासाठी ते प्रयत्न करतायत. सार्वजनिक गणेश मंडळांना मांडव परवानगी घेण्याकरिता ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली. त्यात साधारण साडेतीनशे मंडळांनी लाभ घेतला. नागरिकांनी तक्रारीकरिता नागरिकांना तक्रारीकरिता नगर एम सेवा मोबाईल ॲप हे देखील उपलब्ध करून दिले. अहमदनगर महानगरपालिका राबवत असणारे प्रत्येक उपक्रम नागरिकांना समजावे याकरिता महानगरपालिकेमार्फत विविध समाज माध्यमांचा वापर चालू करण्यात आलाय. सद्यस्थितीत व्हॉट्सअपचा मोठ्या प्रमाणावरील वापर विचारात घेता आयुक्त डांगे यांच्या संकल्पनेतून अहमदनगर महानगरपालिकेचे व्हॉट्सअप चॅनल सुरू करण्यात आलंय, असं मुंडे यांनी सांगितलं.
नागरिक आणि महानगरपालिका यांच्यामध्ये संवाद वाढवणे कामी वेगवेगळे जे सध्या सोशल मीडियाचे टूल आहेत, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब आहे, तसेच डायरेक्ट मेसेजेस या सर्व गोष्टींचा आपण वापर करतो. आज आपण अहमदनगर महापालिकेमार्फत स्वतःचं एक असं ए एम सी ऑफिशियल नावाचं एक व्हॉट्सॲप चॅनल लॉन्च करतोय आणि या व्हॉट्सॲप चॅनलच्या माध्यमातून महापालिकेमार्फत ज्या विविध ॲक्टिव्हिटी प्रस्तावित आहेत किंवा नागरिकांना काही सूचना द्यायच्या आहेत तर त्या या ए एम सी ऑफिशियलवरती आपण प्रसारित करणार आहोत, पोस्ट करणार आहोत. सध्याच्या या सोशल मीडियाच्या युगामध्ये तसं व्हॉट्सॲप जे आहे ते अतिशय प्रभावी आहे आणि आपण त्या ए एम सी ऑफिशियल या व्हॉट्सॲपचं आज आपण लॉन्चिंग करतोय. माझी नागरिकांना विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या ए एम सी ऑफिशियल या व्हॉट्सॲपला फॉलो करावं आणि महापालिकेचे जे उपक्रम आहेत ऑनगोईंग त्याविषयी माहिती घ्यावी. लवकरच आपण व्हॉट्सॲप ब्ल्यू टिकसुद्धा ए अहमदनगर महापालिकेचे करत आहोत. त्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या काही तक्रारी असतील, काही गाऱ्हाणी असतील तर त्या देखील त्या व्हॉट्सअप चॅनलवरती मांडण्यात साठी एक प्लॅटफॉर्म निर्माण होईल. आणि हा प्लॅटफॉर्म निर्माण झाल्यानंतर जे कम्युनिकेशनमधला जो गॅप आहे, संवादामधला जो उणीव आहे, ते निश्चितपणे भरून येईल आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने लोकांच्या तक्रारी सोडवण्यामध्ये महापालिकेला मदत होईल आणि त्याचबरोबर महापालिकेलाही काही चांगले उपक्रम लोकांच्यापर्यंत नेण्यासाठी निश्चितपणे.
अहमदनगर महानगरपालिकेमध्ये विविध स्वरूपाच्या सेवा नागरिकांना देण्याच्या दृष्टीने पहिल्या दिवसापासून कामाला मोठ्या प्रमाणावर सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर कामाचा कामात गतिमानता यावी यासाठी वेळोवेळी आढावा घेणे, त्याचबरोबर प्रत्यक्ष कामावर साईट व्हिजिट जाणे, या मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारे कामाला गती देण्यात सरांचा मोठा हातभार आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आपल्याला ई गव्हर्नन्स अंतर्गत नागरिकांना सेवा देण्यासाठी पण आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आता सार्वजनिक मंडळांना पण आपण ई गव्हर्नन्सद्वारे या ऑनलाईन सुविधा एक खिडकी जी आहे त्यांना घरबसल्या आपण ती उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तसेच नागरिकांना एम सेवा पण मोबाईल ॲप हे उपलब्ध करून दिलेलं आहे. अशाच प्रकारे अहमदनगर महानगरपालिका राबवत असलेले जो उपक्रम नागरिकांना समजावे आणि यासाठी विविध समाज माध्यमांचा तर वापर करतोच, पण सर्वात मोठा जो वापर आता व्हॉट्सॲपचा चालू आहे, तर व्हॉट्सॲपचाही जे समाज माध्यम आहे ते व्हॉट्सॲप चॅनल हे चॅनल आपलं महानगरपालिकेचं सुरू करण्याचा आज उद्देश आहे. आणि त्या संदर्भामध्ये याद्वारे मोठ्या प्रमाणावर आप आपलं जे कार्य आहे हे कार्य सर्व अहमदनगरच्या जनतेपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल.
प्रतिनिधी Jayid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.